नमस्कार. ही गोष्ट मराठीत आहे. This story is in the Indian regional language of Marathi, although some parts of the story might be in English. ही गोष्ट मला आजच आमच्या एका खूप गोड काकूंनी सांगितली. तर एक मंडाला नावाचा आर्ट फॉर्म आहे, ज्यात रांगोळी घालायला शिकवलं जातं आणि ह्या रांगोळ्या गोलाकारावर बेस्ड असतात आणि प्रचंड मोठ्या रांगोळ्या असतात. म्हणजे तुम्ही एका छोट्याशा गोलाकारावरनं सुरुवात करता आणि ती रांगोळी पसरत पसरत मोठी होत होत प्रचंड मोठी होते. आणि बऱ्याच वेळा तुम्ही अशा रांगोळ्या देवळांमध्ये किंवा अशा सामूहिक ठिकाणी पाहत असाल. तर ही जी गोष्ट मला सांगितली गेली त्यात असं होतं की ज्या विद्यार्थ्यांना ही रांगोळी घालण्याची कला शिकवली जात होती, तिथे त्या शिकवण्यात एक विशिष्ट गोष्ट होती की ती पूर्ण रांगोळी घालून झाल्यावर, मोठी प्रचंड मोठी रांगोळी ज्याला तासन तास लागत असतील ती रांगोळी घालायला, ती पूर्ण रांगोळी घालून झाल्यावर त्या रांगोळी काढणाऱ्याला त्याच रांगोळीला एक फुंकर मारून विस्कटायला शिकवलं जायचं. थोडक्यात, एवढा वेळ देऊन, एवढी मेहनत करून, एवढी सुंदर एखादी गोष्ट आपण करायची, बनवायची आणि मग त्यालाच विस्कटायचं, म्हणजे स्वतःच त्याचा नाश करायचा. आणि ह्यावरनं मला हे लक्षात आलं की आपल्यात जेव्हा ही क्षमता येते की आपण केलेल्या फार महत्त्वाच्या गोष्टी पण आपण विस्कटताना, मोडताना जर पाहण्याची शक्ती आपल्यात निर्माण एकदा आपण केली की मग आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्याला सहज सांभाळता येतात. कारण हे होतच राहतं. आपण कितीतरी गोष्टी फार मनापासून करतो आणि मग आपल्याला दिसतं की एवढी जी काही मेहनत केलेली असते ती काही कारणाने आपल्या हातात नसलेल्या कारणांमुळे वाया जाते. ह्यातच रुयार्ड किपलिंग नावाचे एक इंग्लिश कवी आहेत, कवी लेखक. तर त्यांची एक कविता आहे, त्यातल्या चार ओळी आहेत, ह्या इंग्रजीत आहेत. If you can make a heap of all your winnings and risk it on one turn of pitch and toss, and lose and start again at your beginnings, and yet not breathe a word about your loss. थोडक्यात, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या कमावलेल्या गोष्टी एकत्र करून आपण एका महत्त्वाच्या गोष्टीसाठी त्या वेल, दावे लावल्या असं ह्या कवितेत म्हटलेलं आहे. आणि त्या सगळ्या हरून पुन्हा सुरुवातीपासून सुरुवात करण्याची आपल्यात जेव्हा शक्ती असेल तेव्हा आपण खरोखर जी आपल्याला सिद्धी प्राप्त करायची आहे ह्या मनुष्यजन्मात ती आपण प्राप्त केली असं समजू शकतो. तर ह्या रांगोळीच्या गोष्टीवरनं मला ही कविता किंवा ह्या कवितेतल्या चार ह्या ओळी आठवल्या. तर किती महत्त्वाचं आहे ना हे, की आपण जेवढं काही करतो ह्यात आपली अपेक्षा असते की आपण केलेली मेहनत कधीच वाया जाऊ नये. पण मेहनत ही वाया जाणं हे म्हणजे हा प्रकृतीचा नियमच आहे की आपण जे काही करतो, जे काही बनतं किंवा जे काही घडतं ते नष्ट होणं किंवा विस्कटणं हे साहजिकच आहे. तर आपण जेवढ्या लवकर हे शिकू, समजू, तेवढं आपला आयुष्यातला ताण कमी होत जातो आणि आपण पुढची गोष्ट करायला तयार होत जातो. तर ही गोष्ट फार सुंदर वाटली मला, ही शिकवण म्हणजे फारच छान वाटली आणि मला वाटलं आज हे शेअर करायलाच हवी. ऐकल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू पुढल्या गोष्टीत.